Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूर शहरातून जाणाऱ्या रिंग रोडच्या अर्धवट कामाला अखेर पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. बदलापूरच्या कात्रप परिसरातून खरवईला जोडणाऱ्या आणि तिथून JNPT Baroda महामार्गाला जोडणाऱ्या रस्त्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला. जुना पेट्रोल पंप पासून मानकिवली परिसरात जाणाऱ्या रस्त्याचं काम मागील अनेक वर्षांपासून अर्धवट अवस्थेत रखडलेलं होतं. त्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी स्थानिक पातळीवर आणि वरिष्ठ पातळीवर विशेष प्रयत्न केले. अखेर त्यांच्या प्रयत्नानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्यानंतर या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आज मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा पार पडला. 2 वर्षांपूर्वी पालिकेच्या सभागृहात मुख्याधिकारी योगेश गोडसे आणि शहरातील काही नेते तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत एक बैठक सुद्धा पार पडली होती. मात्र त्यानंतरही हे काम सुरू झालं नव्हतं. अखेर कथोरे यांच्या पाठपुराव्यानंतर पनवेल हायवेच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे.
या रस्त्याची बदलापूर शहराला खूप गरज होती. बदलापूरमध्ये जी कात्रप रोड, खरवई या रस्त्यावर जी ट्रॅफिक होते ते संपूर्ण इकडनं कर्जत, खोपोली, पुणा या भागात जाणारी ट्रॅफिक सर्व या बाजूनी जाणार होती. गेल्या 5 वर्षापासून हा रस्ता पेंडिंग राहिला होता. 5 वर्षात न्याय मिळाला नव्हता. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब बदलापूर येथे शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटनासाठी आले आणि त्यांच्याकडे ही मागणी केली आणि त्यांनी तातडीने त्याला मान्यता देऊन त्याच्या निविदा काढून त्याच्या कार्यादेश पण आज देण्यात आले आणि त्याचं काम आजपासूनच जवळजवळ सुरू झालं आहे. पावसाळ्यापर्यंत हा रस्ता पूर्ण व्हावा असे प्रयत्न आहेत. कोणत्याही परिस्थितीत त्याला मुदत 18 महिन्याची जरी असेल तरी पावसाळ्यापर्यंत तो रस्ता व्हावा असा एजन्सीच्या मागे तगादा लावणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता झाला तर मानकिवली, खरवई या भागाला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा हा रस्ता होईल. केवळ बदलापूर शहरालाच नाही, भविष्यामध्ये पनवेल हायवे जो आपला जोडला जातो आहे त्यालासुद्धा हा जोडला जाणार आहे आणि ट्रॅफिकच्या दृष्टीने आणि व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा हा एक व्यावसायिक हब तयार होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे.